महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat Khalapur विधानसभा क्षेत्राची शासकीय आढावा बैठक उत्साहात संपन्न. karjat Khalapur विधानसभा मतदारसंघातील विविध शासकीय कामांची आढावा बैठक शुक्रवार दिनांक 6 जून 2025 रोजी दुपारी 3 वाजता karjat येथील तहसील कार्यालयात पार पडली. या बैठकीचे अध्यक्षस्थान मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्रीरंग अप्पा बारणे यांनी भूषवले, तर प्रमुख उपस्थिती karjat खालापूरचे विद्यमान आमदार माननीय श्री महेंद्र सदाशिव थोरवे यांची होती. या बैठकीत सार्वजनिक बांधकाम विभाग, मुंबई महानगर, महानगर प्रदेश, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळ, महसूल, कृषी, आरोग्य, महिला व बालकल्याण, शिक्षण, वन, पाणी पुरवठा व स्वच्छता, अन्न व नागरी पुरवठा, ग्रामविकास, पोलीस, बांधकाम, महसूल अभिलेख, जलसंपदा, सामाजिक न्याय, नगर परिषद, निबंधक कार्यालय, पर्यटन, महावितरण, अंगणवाडी, रोजगार हमी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, इतर यंत्रणा व स्थानिक प्रशासन अशा एकूण 32 विभागांच्या कामांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. विकास कामांचा दर्जा, प्रलंबित कामे, अडथळे, उपलब्ध निधी आणि जनतेच्या तक्रारी यावर सखोल चर्चा करण्यात आली. या बैठकीत अधिकारी व लोकप्रतिनिधींना देखील परस्पर समन्वयाने काम करण्यावर भर दिला. यावेळी बोलताना खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांनी स्पष्टपणे सांगितले की विकास कामांमध्ये शासकीय यंत्रणांनी अधिक गतीने व समन्वयाने काम करणे आवश्यक आहे. नागरिकांच्या मूलभूत गरजांशी संबंधित रस्ते, वीज, पाणी आणि आरोग्य सेवा यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा खपवून घेतला जाणार नाही. विशेषतः पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर रस्त्यांवरील खड्डे तात्काळ बुजवावेत, वीज खांब आणि विद्युत पुरवठा सुरळीत राहील याची दक्षता घ्यावी, कृषी क्षेत्रात झालेल्या नुकसानीबाबत संबंधित खात्यांनी तातडीने कार्यवाही करावी अशा स्पष्ट सूचना त्यांनी दिल्या. आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी 29 मे 2025 रोजी पार पडलेल्या बैठकीतील मुद्द्यांचा संदर्भ देत सांगितले की शासन आणि प्रशासन एकत्र आले तरच विकासाला गती मिळते आणि टीमवर्कच्या माध्यमातून कामं केली पाहिजेत. स्थानिक समस्या समजून घेऊन त्या सोडविण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, असेही ते म्हणाले. त्यांनी karjat तालुक्याला पर्यटन तालुका घोषित करण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांची माहिती दिली आणि सर्व विभागांनी यासाठी परस्पर समन्वय ठेवावा असे आवाहन केले. बैठकीत विविध खात्यांनी आपापल्या अडचणी मांडल्या. भू अभिलेख विभागाने मोजणीसाठी मनुष्यबळ अपुरे असल्याचे निदर्शनास आणले. अंगणवाडी विभागाच्या भारती साताळकर यांनी लेक लाडकी योजनेत 499 पैकी 471 मुलींना पहिला हप्ता वितरित झाल्याची माहिती दिली. मात्र 45 अंगणवाड्यांना अद्याप स्वतःची जागाच उपलब्ध नाही. शिक्षण विभागाचे गटशिक्षण अधिकारी अनंत खैरे यांनी तालुक्यातील 355 शाळा 16 जूनपासून सुरू होणार असल्याचे सांगितले. तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी रेशनिंगसाठी 3 गोदामांत 3 महिन्याचे धान्य साठवण्यात येत असल्याचे सांगितले. वन विभागाने पळसदरीतील दरडींमुळे संभाव्य धोका अधोरेखित केला असता त्यावर पावसाळ्यापूर्वी कारवाईचे आदेश देण्यात आले.
या बैठकीत आमदार महेंद्र थोरवे यांनी अंगणवाड्यांना निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. कर्मचाऱ्यांच्या अपुऱ्या संख्येबाबत विभागांनी लेखी स्वरूपात मागणी करावी, त्यावर शासन स्तरावर पाठपुरावा केला जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. वनमंत्री माननीय श्री गणेश नाईक यांच्या सूचनेनुसार लाडिवली येथील डम्पिंग ग्राउंडच्या जागी वन उद्यान विकसित करण्यासाठी वन विभागाला सूचना देण्यात आल्या आहेत. पर्यटन हंगामाच्या पार्श्वभूमीवर पावसाळ्यात पर्यटकांवर निर्बंध न आणता सुरक्षिततेच्या उपाययोजनांसह पर्यटन खुले ठेवण्याची भूमिका देखील आमदार थोरवे यांनी मांडली. या बैठकीस प्रांताधिकारी श्री प्रकाश सकपाळ, तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव, माथेरानचे अधीक्षक श्री सुरेंद्र ठाकूर, मुख्याधिकारी श्री तानाजी चव्हाण, वनपरिक्षेत्र अधिकारी श्री समीर खेडेकर, सहाय्यक निबंधक श्रीमती शरयू सामंत, shivsena जिल्हा प्रमुख श्री संतोष शेठ भोईर, जिल्हा संघटक श्री संभाजी जगताप, विधानसभा समन्वयक भाजपा श्री दिलीप बेहरे, जिल्हा संपर्क प्रमुख श्री विजय पाटील, विधानसभा संपर्क प्रमुख श्री पंकज पाटील, तालुका प्रमुख श्री सुदामदादा पवाळी, तालुका संघटक श्री सुनील रसाळ, तालुका संपर्क प्रमुख श्री दिलीप ताम्हाणे, श्री सुरेश टोकरे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, श्री प्रसाद थोरवे यांच्यासह सर्व शासकीय विभागांचे अधिकारी येथे उपस्थित होते. maharashtra majha करिता jagdish dagade, karjat, raigad.
झालं.
आपण आज प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेतलेली आहे. काय समोर आलेली आहे, काय चर्चा झाली?
karjat तालुक्यातील सर्व विभागाची आज प्रशासकीय बैठक घेतली. माझ्याबरोबर या विभागाचे आमदार महेंद्र शेठ देखील होते. या विभागाचे प्रांताधिकारी, तहसीलदार, सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते. एकंदरच झालेली कामं, प्रस्तावित कामं, त्याचबरोबर प्रलंबित असलेल्या कामाच्या बाबतीमध्ये आढावा बैठक घेतली. पावसाळ्यापूर्वी काही कामं करण्याच्या संदर्भामध्ये मध्यंतरी आमदार साहेबांनी बैठक घेऊन सुचवली होती, त्याही कामाच्या संदर्भामध्ये आढावा घेतला. एकंदरीत पावसाळ्यामध्ये अपघात होऊ नये म्हणून रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवणे असतील, रस्त्याच्या साईडची पट्टी भरणे असेल किंवा MSCBच्या माध्यमातून या विभागामध्ये मध्यंतरी पाऊस आणि वारा मोठ्या प्रमाणावर झाला, त्यामध्ये पोल पडणे असेल किंवा ट्रान्सफॉर्मर जळणे असेल, यामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये आता सुधारणा त्या माध्यमातून केली आणि काही प्रमाणामध्ये सुधारणाही करण्याच्या संदर्भामध्ये निर्देश दिलेले आहेत. सर्व विभागाचा आढावा घेत असताना कृषी विभागाच्या बाबतीमध्ये काही तक्रारी प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या होत्या. त्या तक्रारीच्या बाबतीमध्ये संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की यापुढे शेतकऱ्यांच्या कुठल्या तक्रारी येऊ नये, ते बियाण्यामध्ये असेल, युरियामध्ये असेल किंवा झाडे लागवडीच्या, वृक्ष लागवडीच्या बाबतीमध्ये, फळ लागवडीच्या बाबतीमध्ये असेल, या अनुषंगानं सर्व विभागाचा आढावा आज या ठिकाणी घेतला. त्यामध्ये ज्या त्या ठिकाणी काही प्रमाणामध्ये त्रुटी आहेत तर त्या संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्याच्या देखील तहसीलदारांना यामध्ये आम्ही निर्देश दिलेले. भविष्यामध्ये अशाच पद्धतीने बैठका घेऊन खरं तर बैठकीमध्ये अधिकारी एकत्रपणे येतात आणि त्या माध्यमातून प्रत्येक विभागाचा आढावा देखील होतो, त्याच्यामध्ये त्रुटी देखील होतात. शासनाच्या कडून काही मदत हवी असेल किंवा त्याच्यामध्ये दिरंगाई होत असेल त्या बाबतीमध्ये देखील आढावा घेऊन त्या सूचना शासनापर्यंत पोहोचवल्या जातात. आरोग्य विभागाच्या या ठिकाणी आढावा घेत असताना ज्या ठिकाणी शवगृह PM होते तिथे काही त्रुटी आहेत त्या दूर करण्याच्या संदर्भामध्ये स्वतः आमदारांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आहे. यामध्ये या कर्जतला 100 बेडचं हॉस्पिटल करण्याच्या संदर्भामध्ये मध्यंतरी माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब असताना आमदार साहेबांनी स्वतः मागणी केली होती. शासन त्याच्यामध्ये सकारात्मक आहे, परंतु थोडी परिस्थिती बदलल्यानंतर आज त्याला दिरंगाई होती, पण भविष्यामध्ये या कर्जतला मोठ्या प्रमाणावरती मी आता माहिती घेत असताना या आजूबाजूच्या परिसरामध्ये हॉस्पिटलला येणाऱ्याची संख्या, जो गरीब माणूस आहे, कष्टकरी आहे, तो ती मोठ्या प्रमाणामध्ये 450 ते 500 रोज OPD या ठिकाणी येते आणि त्यामुळे विभागीय जे दवाखाने आहेत आपल्या त्यांना देखील त्या सुविधा देण्याच्या संदर्भामध्ये सूचना केलेल्या आहेत. याच पद्धतीने सर्व विभागाचा आढावा घेत असताना आता काही प्रमाणामध्ये उत्साही पर्यटक येतात आणि पुढे भविष्यामध्ये अपघात होऊ नये त्या दृष्टिकोनातून देखील यामध्ये सूचना दिल्या. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये या विभागामध्ये मी रेल्वेचा प्रवास करून रेल्वेच्या समस्या जाणून घेतल्या. प्रत्येक रेल्वे स्टेशनला जाऊन त्या ठिकाणच्या समस्या देखील जाणून घेतलेल्या आहे. शेवट लोकप्रतिनिधी म्हणून प्रत्यक्षपणे त्या विभागामध्ये जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देणं आणि अधिकाऱ्यांकडून त्या राबवून घेणं हा एक त्याच्यातला भाग आहे. आजची बैठक खरं तर खूप चांगली झाली, कारण काही अडचणी देखील शासकीय पातळीवरती अधिकाऱ्यांना येतात आणि त्या माध्यमातून त्या जाणून घेऊन सोडवण्याचा, मग ते केंद्र सरकारशी निगडीत असो किंवा राज्य सरकारशी निगडीत असो, या माध्यमातून भविष्यामध्ये काही त्रुटी राहू नये म्हणून ही एक सकारात्मक बैठक या ठिकाणी झाली.
खासदार साहेब, karjat तालुका प्रामुख्याने पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. आमदार साहेब दरवर्षी पत्रव्यवहार करत असतात की कलम 144 लागू करू नका आणि एकीकडे पर्यटन आणि त्या दृष्टीने स्थानिकांचा रोजगार, याच्यासाठी शासनातर्फे काही भविष्यात प्रयत्न केले जाणार?
नेटवर्क का <clears throat> जे पर्यटक येतात त्या पर्यटकाच्या माध्यमातून स्थानिक नागरिकांना रोजगार उपलब्ध होतो, परंतु केवळ 144 कलम लागू करून त्या ठिकाणी रोख लावणं हे अतिशय चुकीचं आहे. आणि म्हणून आम्ही या बैठकीमध्ये सूचना दिल्या की अधिकचा स्टाफ आपण वाढवा, पोलीस कर्मचारी देखील तिथं त्या ठिकाणी घ्या आणि अतिउत्साही पर्यटकामुळे कुठला अनर्थ अपघात होणार नाही हे काळजी घेतली. मला वाटतं की पर्यटक येतात आणि त्या पर्यटकामुळे स्थानिकांना रोजगार मिळतो, तो रोजगार तो तसा मिळत राहील आणि आमदार जी मागणी करतात ती अतिशय योग्य मागणी.
कारण karjat कल्याण हा जो राज्यमार्ग आहे हा उरणकडे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे गेला. मात्र आपण या सुरुवातीच्या मान्सून काळामध्ये ठिकठिकाणी पाणी साचलेलं होतं आणि येथील अधिकारी मात्र लक्ष देत नाही, फोन उचलत नाही. या अशा अधिकाऱ्यांना काय आपण काही सूचना केलेल्या आहेत?
PWD असो, MSRDC असो, MMRD असो, या संबंधित विभागाचा कुणी अधिकारी जर कामामध्ये कुचराई करत असेल, टाळाटाळ करत असेल आणि त्याच्या कुचराईमुळे एखाद्याचा जर जीव जात असेल अपघातामुळे, तर त्याला आम्ही सोडणार नाही, त्याच्यावरती कारवाई. आज देखील या बैठकीमध्ये PWDच्या अधिकाऱ्यांना तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत आणि जे अधिकारी कुचराई करतात, मी खास करून नावाचा उल्लेख करतो खिलारे म्हणून, मी त्यांच्यावर देखील कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये मी स्वतः पुढाकार घेईन.
तर आता पळसदरीचा जो रस्ता आहे, रस्ते विकास महामंडळाच्या अंतर्गत आणि त्या पळसदरीच्या बांधवलीमध्ये खूप मोठे खड्डे पडलेले आहेत. त्या संदर्भात देखील आपण त्या 2 दिवसापूर्वी बातमी प्रकाशित केली होती. त्या अधिकाऱ्यांना देखील स्पॉट दिला होता. पण अद्यापर्यंत खड्डे भरले जात.
मी तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांचा निष्क्रियपणा आहे. आता 2 तारखेला मध्यंतरी आमदार साहेबांनी बैठक घेतली, आज देखील बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये 2 तारखेच्या बैठकीमध्ये आमदार साहेबांनी निर्देश दिले होते की खड्डे बुजून घ्या आणि जो कोणी तिथं खड्डे बुजवत असताना ते थांबवण्याचं काम करतो त्याला त्या संदर्भामध्ये पोलीस संरक्षणमध्ये खड्डे बुजवा. हो का, मोबदला ज्या ठिकाणी रस्ते झालेत, पूर्णतः झालेले, त्याचं काम झाले, त्या ठिकाणी कुणी अडवत असेल, जाणीवपूर्वक अडवत असेल तर त्याच्यामध्ये शासकीय पातळीवरती संरक्षण घेऊन तो पूर्ण केला पाहिजे, ही अधिकाऱ्यांची जबाबदारी. ज्या शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नसेल किंवा त्याला भरपाई मिळाली नसेल त्या संदर्भामध्ये शासकीय पातळीवरती आम्ही त्यांना मदत करण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही देखील करतो. सो कुणाची जागा घेऊन त्याला मोबदला न देणं किंवा शासकीय पातळीवर न मिळणं ही एक चुकीचं आहे. परंतु बऱ्याचशा ठिकाणीमध्ये वाद असतात, भावकीचे वाद असतात किंवा अन्य वाद असतात आणि त्या वादामुळं तो त्या ठिकाणी मोबदला देणं तो कदाचित रखडला असेल, परंतु समोपचारानं जो कोणी शेतकरी असेल, स्थानिक नागरिक असेल, त्यांनी देखील लोकप्रतिनिधी म्हणून आमदार साहेबांकडे माझ्याकडे यावं, अधिकारी म्हणून शासकीय पातळीवरती जे संबंधित आहे त्या अधिकाऱ्यांकडे जावं. शेवट किती दिवस तुम्ही काम थांबून जाणार, तुम्हालाही त्या कामाचा मोबदला मिळाला पाहिजे आणि हे लोकांसाठी काम आहे, हे व्यक्तिगत कुणासाठी नाही. त्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्यांची पण अडचण होऊ नये आणि तुम्हाला देखील तुमचं साध्य व्हावं ही मी तुमच्या माध्यमातून त्यांना सांगतो. आमदार साहेबांनी तशा प्रकारच्या सूचना दिल्या. आज कर्जतमध्ये या सगळ्या एकंदर पाहिलं विकासामध्ये गेल्या 5-6 वर्षामध्ये तर राज्य सरकारचा मोठा निधी आलाय. केंद्राने बघ अनेक धोरणात्मक निर्णय घेऊन केंद्र सरकारचा त्याच्यामध्ये निधी येतो. जलजीवन मिशनची कामं असतील किंवा केंद्र सरकारच्या सडक योजनेच्या माध्यमातून कामं असतील नॅशनल लेवलच्या बाबतीमध्ये, या कामाला मदत करण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही करतो. परंतु स्थानिक भूमिपुत्रांना, शेतकऱ्यांना सहकार्य करणं, त्यांच्या अडचणी दूर करणं ही देखील लोकप्रतिनिधी म्हणून आमचे कर्तव्य आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये कुणी देखील अशा प्रकारे काही करू नये, जे रस्ते झालेत त्या रस्त्यावरला डागडुजी करण्याच्या संदर्भामध्ये, खड्डे बुजवण्याच्या संदर्भात सहकार्य करावं अशा प्रकारचं आव्हान.
आपण शेवटचा प्रश्न आहे, म्हणजे बाकीचे असतील तर कर्जत तालुका हा आदिवासी बहुल तालुका आहे. आपण बघितलं की आदिवासी बहुतेक करून जर बघितलं तर त्यांना कामं लागतात. जे महसूल विभाग आहे ते महसूल विभागाची कामं त्यांना वेळेवर होत नाही. त्या त्यांना अधिकाऱ्यांकडनं 4-4 5-5 वेळा फेऱ्या माराव्या लागतात. हा जर बघितलं तर आपण आदिवासी लोकांना चालत किंवा त्यांना खर्च करून त्यांना इथं यावं लागतं आणि अधिकारी अवेलेबल नसतात, उपलब्ध नसतात आणि त्यांना परत पाठवलं जातं. यासाठी अधिकाऱ्यांना आपण काही सूचना केलेली आहे?
बघा, महसूल मंत्री बावनकुळेंनी स्पष्टपणे सूचना दिल्या आहे. शासनाचा पण उपक्रम आहे, या माध्यमातून जे प्रलंबित कामं असतील, शेतकऱ्याचे नाव नोंदणी असतील, शेतकऱ्याच्या सातबाराच्या बाबतीमध्ये असतील, फेरफारच्या बाबतीमध्ये असेल, त्रुटी असतील, तर ते कृतिशील करण्याच्या संदर्भामध्ये जो माननीय मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसाचा कार्यक्रम दिला त्यामध्ये करायलाच पाहिजे. परंतु काही कारणास्तव असे काही राहिले असेल तर मला असं वाटतं की तहसीलदार साहेब या ठिकाणी, प्रांत साहेब आहे, आपण या संदर्भामध्ये कॅम्प देखील आयोजित करावा आणि आवाहन देखील करावा की ज्या आदिवासी बांधवांच्या काही अडचणी असतील शासकीय पातळीवरती महसूल विभागाच्या, तर त्या दूर करण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारचे जे निर्देश आहे ते पाळण्याच्या संदर्भामध्ये अधिकारी देखील प्रयत्न करतात. धन्यवाद.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.